माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपण कुठं आलोय रानात. तुम्ही दिसताय का? तुमच्या सुनबाई व्हिडिओ बघतात बघा.
हम्म, दिसते. म्हणून आमची आई बी बसली बाय जाऊन तिच्यापाशी.
हे बघा बघा.
भैया टाकते. अरे सिया, इकडे ये. सिया, इकडे ये, सिया, इकडे बस. कशाला दगड उचलताय? कशाला दगड? माझ्या इधर अरे इधर आ, इधर आ.
दिदे, इकडे इकडं खेळ, इकडं नको जाऊ. बघा किती सुंदर आहे. हो, आम्ही कसं बसलोय.
केलेली तशीच पडली.
पोरं खेळतात बघा. थांबा. आईला इजी येत आहे कुठं?
नाही बाय, कवाच नाही होत. आमची तर पोरांनी आणि ह्यांनी सगळ्यांनी धरली.
बटाटा मला ते बटाटा कूट टाकून बटाटा लय आवडतो.
हं?
तीच करायचं.
ए, दगडी मारू नको, ती मारतेली चेचतेली धरून सारखं.
नाही नाही, पोरांनी, आमच्या पोरींनी बी धरलाय.
हो का? खूप ए, तिकडे नाही जायचं, शांत बसा. बघा किती छान वाटतंय, मस्त वाटतंय. आम्ही रानात आलोय, बाहेर वाटतंय बघा. ए, इकडे बघा. ए, तसं नाही द्यायच्या शिव्या बिव्या. गवत आहे ना हे?
हो अगं.
हम्म. केवढं मोठं वाढलंय है का नाही? दीदी, नको तोडू दिदू. काय खेळण्यासारखं इथं?
लावले, लावावं लागतं होय मग. ते आले ना, लावावं लागतं, लावले.
हे बघा, खूप छान ऊस आला इकडं, गवत आहे.
कोणत्या पिकाला लावल्याशिवाय येत नाही. लय कष्ट. माणसाला वाटतं बाया पैसे घेतात, पण ज्यालाच माहिती. काल मी खुरापलं तर माझ्या मांड्या काम करणार, पाया खाल्ल्या. ए इथं मी
इकडे बघा, मोदी बसली आमची फ्रेंड. मोदी, हाय कर की.
हाय. ए अरे ताप असते तुला इकडे.
नका मारू गे, नको मारू, नको मारू ग, बस.
ते दाखवा त्याला व्हिडिओ मध्ये मारलेला.
नका ओ लेकराला मारू ग, बस. कुत्री शिरले ते आतमध्ये ऊसात बर का.
ए, अरे आमच्या गावात एवढं मोठं बटाटा कुणी आणून ठेवतं काय माहिती.
काय?
उतारा बया.
ऊसात कुठं?
गव्हात कोपऱ्यात त्या. मी त्यांची नाही का तिथं शिवरी आहे.
उचलायचा ए उचलायचा आणि चव्हाण बिल्डिंगच्या मध्ये ठेवायचा.
नाही तर
ए बाई, आमच्या इथली कुठली बाई माणसं?
मी एका एकाची तलप कशी लावली.
शिवरी आहे का नाही? शिवरी ठेवली का नाही तिथं?
बाया लावून मी गवत काढून घेतलं, डायफर सहित टाकलं मी तसं ताकदीने उचललं लाईनीने ते बाबा लय कुठं बोलायचं काम नाही.
हं. ती नाही बाई मला माहिती.
माझं काय कचऱ्याचं काम नाही केलेलं. बाटल्या टाकल्या तरी मी पलीकडे फेक. खरं आहे ते सांग. आम्ही येतो का फेकायला?
बरोबर आहे.
अगं पण उतारा उतार्याला इथं काय भूत खेत कुठनं आली
गाडी तीच की.
त्यांच्या बापाला काय चावतं बिवतं का काय
सांग. अहो
बाई, अहो
कोणाला?
अगं आमचं आयुष्य गेलंय ग बाया
शिवाय देऊ नका बाई.
ती बंद करा की जातात शिवाय त्यांची.
इथं.
थांबा बाया.